Wadobachi Spardha. लेखिका Aishwarya Kumathekar. तान्या, ए तान्या, उठलास काय रे? ओ तानाजीराव, उठा आता. आईने दोनदा हाका मारल्या तुला. थांबा ना आबा, किती थंडी आहे, कुडकुड कुडकुड थंडी. ए कुडकुड्या, चांगली रजई घेऊन झोपलायस आणि कसली रे कुडकुड थंडी. उठ आता, उठ पटकन, अंघोळीचं पाणी गार होईल. आईला पंचायतीत जायचंय आणि बाबाला शेतावर. चल उठ, निघाले ते. आबा, हे बघा किती थंडी आहे. असं फू केलं की अशी वाफ येते बा तोंडातून. मस्तच हा. पण आता असं उठा बिछाण्यातून आणि चला बरं, तोंड धुवा आणि तसंच मोरीत शिरा. पाणी गरम करून ठेवले आंघोळीचं. काय हो सारखी आंघोळ, मला ना कंटाळा येतो आंघोळीचा. पहा बुवा, माझी आंघोळ झाली, आई बाबांची झाली, आता फक्त एक मुलगा तेवढा अस्वच्छ राहिलाय. ओ मी नाही अस्वच्छ. हा मोती कुठे करतो रोज रोज आंघोळ, तरी किती गोड दिसतो मोती. ये ये ये, कुत्र्यांना चालतं, मातीत लोळलं तरी अंग झटकून चाटून साफ करतात ते. तू चाटून साफ करणार आहेस का? आमचा तान्यासारखा इकडे तिकडे पळतो, मग त्याला खूप खूप घाम येतो, मग त्याला असं उचलून बाथरूम मध्ये न्यावं लागतं.
Sample complete. Ready to continue?